तर मित्रांनो आलो आता आमच्या शेतामध्ये आणि आता म्हशी गिशी तर अशा पाणी बिनी पाजून आणलेलं आहे. आता आम्हाला जायचं आहे घरी. तर आमची गाडी आता रेडी आहे. तर चला मग, याला खा गिया टाकायचं काम नाही तसं, जराशा चारल्यात बी मी आता.
तर आता आमचा भाऊ हाणणार गाडी आहे.
आता डबल 4-5 वाजता सोडून लागतील. आमचा कृष्णा दाखवतो, चला कृष्णा पहा, तुम्हाला कृष्णा दाखवतो. आमचा कृष्णा आला यूट्यूबवर ट्रेंडिंगला आहे. तर कृष्णाची पब्लिक जवळपास सगळी कृष्णाचीच पब्लिक आहे. तर चला वेट फॉर कृष्णा. आहे का नाही काय माहिती कोठ्यात, एक मिनिट आहे आहे आहे. किशू, ए किशू इकडे किशा. तर मित्रांनो ही फक्त फक्त कृष्णाची पब्लिक आहे. खूप कृष्णाचा व्हिडिओ टाकला यूट्यूबवर की कमीत कमी 1,500-2,000 व्ह्यूज तरी येतात. नाही तर आपले व्ह्यूज काय सांगू तुम्हाला, 200-300, काय सांगू तुम्हाला कंडिशन. तर ज्याला कृष्ण कृष्ण आमचा कृष्ण आवडलेला आहे त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा अय कृष्णा. तर हा कृष्णा आहे आणि जी नवीन आहे त्याला सांगतो ही कृष्णाची आई आहे, ही कृष्णाची मावशी, ही आमची चंगू मंगू. चंगू मंगू खूप खोटगर आहेत मित्रांनो. जेव्हा यायला खायला कुटार गिटार टाकतो तेव्हा खातात कमी सांडवतात जास्त. तर असे आहेत आमचे चंगू मंगू. तर याचं नाव आहे आमचं गठुडं. याची जी आई आहे, जी आमची गाय होती ती मरण पावली होती. तर जे हे आहे ना, यायला आम्ही असंच दुसऱ्या गायचं दूध काढू काढू पाजलं आहे आणि त्याला असं जगवलं कसं बी. तर ते गठुड्यावाने झालं म्हणून त्याचं नाव गठुडं ठेवलं आहे. तर हे बघा, आणि आमचा कृष्णा पाटील, कृष्णा पाटील ना देखत बैलगाडा शर्यत व्हायचं ना रेडी बैलगाडा शर्यतसाठी. तर मित्रांनो आमचा विचार आहे की याला पळवाव बैलगाडामध्ये. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, have a good day. आता गाईला ना ढोराला पाणी पाजणं चालू आहे यायला. तर पहा, तर आमचं हे लय मधात पद्धत करते, पाणी पिऊ कोणाला येत नाही, हे हे नाही इथं झालं पाणी पिणं, आता यालाच पिऊ तुला.
झालं
ये रे ये इकडे माहिती तू.
ती तिकडे एक.
तर मित्रांनो आता ही आमची लंगडी गाय आहे, सगळ्यात जास्त कमी पाणी ही पिते, सगळ्यात जास्त पाणी ही. आणि हे जे बारकं आहे ना, हे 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 बघारू, हे बघार दाखव, हे बघार एवढं पाणी पिते, एवढं पाणी पिते, याला तर ताणच नाही. हे याच्याकडे दाखव, हे जे आपला कृष्णा, हे याच्या मायचं दूध पिते सगळं, याला पाणी प्यायची गरज नाही, दूधच पिते मरणारा. ढोरं आमचे. आणि मी या आमच्या कोठ्यामागं लपलो मी बी. हे पहा, ही आमची गँग कशी लपली भीती. आता मसडी बी आली इकडे सगळ्याला. पाणी उघडल्यावर आता डबल चारणाला भाग येतं, तर कोंडत तर काय नाही आता, तर जाऊ द्या मग आता. पहा थोडा थोडा पाणी आलेलं आहे.
पाणी खेबाळायला आहे हो, डबरे चालू आहे इथं, जरा जरा यायला आहे. काल यावं बरं आहे ना, आजचा एक दोन दिवस थांबाव, मग मस्त दाबून यावं. तर चला मग आता गेला पाणी उघडलेलं आहे, बरं झालं कोंडले नाही ढोरं. कोणतंच होतो मी आता. कृष्णा कुठे? कृष्णा आले हुंडू लागलं. कुठे कुठे? ए इकडे रे तू, इकडे ये. किशा किशा इकडे ये. तर मित्रांनो एवढं उड्या मारायला लागला किशा, कुठं काय झालं का ना? शी इकडे पलीकडे. हे किशा इकडे, भिजला भिजला का? ए भिजला का? हे बे शिंगुळ्या भिजा भिजा, हा काळा भोर झाले भिजून. तर जाऊ द्या मग, उघडलाय पाणी आता, चारतो ह्याला डबल. इथं काल खायला या गौऱ्याचं, तिकडे जा, चला चला, त्या बिचारा गौऱ्याला खाऊ द्या ना. हो तिकडं, उठ सोड खा खास करतात ही नुसती.